नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत ज्यामुळे टेट पास झालेल्या उमेदवारांच्या मनात गोंधळ निर्माण झाला आहे. तो विषय म्हणजे टेटमधील Medium Wise Eligibility. तर मंडळी, तुम्ही कोणालाही विचारलं तर बहुतेक सगळ्यांकडून वेगवेगळे उत्तर मिळेल. कोणी म्हणेल स्कूलिंग कुठल्या मीडियममध्ये आहे हे महत्त्वाचं, कोणी म्हणेल ग्रॅज्युएशन, तर कोणी म्हणेल पी जी सब्जेक्ट पाहिलं जातं. पण खरं काय आहे, खरं एलिजिबिलिटी काय ठरवतं याबद्दल स्पष्ट माहिती नसल्यामुळे हजारो उमेदवार अर्ज भरताना चुका करतात आणि नंतर सिलेक्शन प्रोसेसमध्ये त्यांची नावे थेट रिजेक्ट लिस्टमध्ये टाकली जातात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मीडियम एलिजिबिलिटीचं पूर्ण माहिती देणार आहे. मी एक एक पॉईंट डिटेलमध्ये सांगणार आहे. मीडियम म्हणजे काय, एलिजिबिलिटी ठरवताना B.Ed किंवा D.Ed, P G schooling यापैकी कोणता फॅक्टर म खूप महत्त्वाचा आहे, वेगवेगळ्या मीडियम्समध्ये नियम काय आहेत, ड्युअल मीडियम सर्टिफिकेट असतं तर काय होतं, रिझर्वेशनचा काही फरक पडतो का आणि वारंवार विचारले जाणारे प्रॅक्टिकल प्रश्न कोणते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण तुम्ही जर अर्ज करताना मीडियम मिसमॅच केलं तर कितीही चांगले मार्क्स असेल, कितीही चांगले मेरिट असेल तरी सिलेक्शन चुकणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता आपण सगळ्यात महत्त्वाचा आणि बेस तयार करणारा प्रश्न घेणार आहोत. मीडियम म्हणजे नक्की काय? बऱ्याच उमेदवारांना वाटतं की मीडियम म्हणजे माझं शिक्षण कोणत्या भाषेत झालं आहे एवढंच. पण खरं सांगायचं तर मीडियमची डेफिनेशन आपण जितकं साधं समजतो तितकं ते साधं नाही. टेट रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये मीडियम हा शब्द टेक्निकल अर्थाने वापरला जातो. तर आता यामधला सर्वात पहिला पॉईंट बघू, शिक्षणाचे माध्यम. मीडियम म्हणजे शिक्षणाचे माध्यम, म्हणजे शाळेत कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना शिकवलं जातं ती भाषा. फॉर एक्झाम्पल, जर मराठी मीडियम स्कूल असेल तर विद्यार्थी गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल हे सगळे विषय मराठीतून शिकतो. हिंदी मीडियममध्ये तेच विषय हिंदीतून शिकवले जातात, इंग्लिश मीडियममध्ये ते इंग्रजीतून शिकवले जातात आणि उर्दू मीडियममध्ये सर्व काही उर्दूमधून समजावलं जातं. म्हणजे मीडियम म्हणजे केवळ सब्जेक्ट नव्हे तर ज्ञान देण्याचे साधन असलेली भाषा. आता बघूया यामधला दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मीडियम आणि सब्जेक्ट यामध्ये गोंधळ का होतो. बऱ्याच जणांना असं वाटतं की मी पी जी हिंदीमध्ये केलं आहे म्हणजे मी हिंदी मीडियममध्ये एलिजिबल आहे, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. पी जीमध्ये तुम्ही सब्जेक्ट घेतला तो सब्जेक्ट कोणत्या मीडियममध्ये शिकवायचा हे ठरवतो तुमचा B.Ed किंवा डी एडचा मीडियम. फॉर एक्झाम्पल, जर तुमचं पी जी हिंदी आहे पण B.Ed Marathi medium आहे, म्हणजे तुम्ही मराठी मीडियम स्कूलमध्ये हिंदी हा विषय शिकवू शकता. आणखी एक एक्झाम्पल घेऊया. जर तुमचं पी जी मराठी आहे पण B.Ed इंग्लिश मीडियममध्ये आहे, म्हणजे तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये मराठी हा विषय शिकवू शकता. म्हणजे सब्जेक्ट हा सेकंडरी फॅक्टर आहे पण मीडियम हा प्रायमरी फॅक्टर आहे.
आता बघूया यामधला तिसरा महत्त्वाचा मुद्दा, टेटच्या दृष्टीने मीडियम. टेट एक्झाम ही सर्वांसाठी समान आहे, म्हणजेच प्रश्नपत्रिका मीडियम वाईज वेगळी नसते. पण जॉब अलोकेशनच्या वेळी स्ट्रिक्ट रूल लागतो. उमेदवारांचं ट्रेनिंग ज्या मीडियममधून झालं आहे तोच मीडियम त्याच्या एलिजिबिलिटीसाठी लागू होतो. यामुळे टेटमध्ये मीडियम ही फक्त भाषेची गोष्ट राहत नाही, तर एलिजिबिलिटी ठरवणारे एक लिगल रूल राहतो. आता बघूया यामधला चौथा मुद्दा, म्हणजे मीडियमचं महत्त्व का आहे? आता प्रश्न येतो, असं कडकपणे मीडियम का बघितलं जातं? याला दोन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे विद्यार्थ्यांचा हक्क. मराठी मीडियममध्ये शिकणाऱ्या मुलांना असा शिक्षक हवा ज्यांचं ट्रेनिंग मराठीमध्ये झालं आहे, कारण तो शिक्षक टेक्स्टबुक, सिलेबस, एक्झाम लँग्वेज सगळं मराठीतून सहज शिकवू शकेल. कारण नंबर दोन, गुणवत्ता टिकवणे. जर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इतर मीडियम ट्रेंड शिक्षक नेमला तर त्यांना कम्युनिकेशन प्रॉब्लेम येईल, विद्यार्थ्यांपर्यंत ज्ञान नीट पोहोचणार नाही. म्हणून राज्य शासनाने स्पष्ट केलं आहे की ज्या भाषेत ट्रेनिंग घेतली त्याच भाषेत शिकवायचं. आता बघूया पाचवा महत्त्वाचा मुद्दा, स्कूलिंग वर्सेस ट्रेनिंग, कोण आहे महत्त्वाचं? खूप उमेदवार विचारतात, माझं स्कूलिंग इंग्लिश मीडियममधलं आहे, पण मी बी एड मराठी मीडियममध्ये केलं आहे, आता माझं मीडियम कोणतं? तर उत्तर आहे, तुमचं बी एड किंवा डी एडमध्ये जे मीडियम असेल तेच फायनल मानलं जातं. स्कूलिंगचा टेट रिक्रुटमेंटशी काही संबंध नाही, कारण स्कूलिंग म्हणजे तुम्ही स्वतः विद्यार्थी म्हणून काय शिकलात, पण टेट एलिजिबिलिटीमध्ये पाहिलं जातं तुम्ही शिक्षक म्हणून कोणत्या भाषेत ट्रेनिंग घेतली आहे. आता काही प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स घेऊया. एक्झाम्पल नंबर वन, जर तुमचं एस एस सी आणि एच एस सी इंग्लिश मीडियममधलं आहे, ग्रॅज्युएशन हिंदी सब्जेक्टमध्ये आहे, बी एड मराठी मीडियममध्ये आहे, तर तुमची एलिजिबिलिटी फक्त मराठी मीडियम स्कूल असेल. एक्झाम्पल नंबर टू, जर तुमचं एस एस सी मराठी मीडियममध्ये झालं आहे, ग्रॅज्युएशन मॅथमॅटिक्समध्ये आहे, बी एड इंग्लिश मीडियममधलं मधून झालं आहे, तर एलिजिबिलिटी फक्त इंग्लिश मीडियम स्कूल असेल. एक्झाम्पल नंबर तीन, मा तुमचं स्कूलिंग उर्दू मीडियम आहे, बी एड पण उर्दू मीडियममधून आहे, पण पी जी मराठी आहे, तर तुमची एलिजिबिलिटी असेल उर्दू मीडियममध्ये मराठी शिकवता येईल. Example number four, B Ed dual मीडियममध्ये आहे, म्हणजेच मराठी आणि इंग्लिश दोन्ही आहे, तर तुमची एलिजिबिलिटी मराठी आणि इंग्लिश दोन्ही मीडियममध्ये आहे, अप्लाय करू शकता, पण ऑफिशियल ड्युअल सर्टिफिकेट आवश्यक आहे. आता बघूया पॉईंट नंबर सहा, मीडियम मिसमॅच म्हणजे काय? जर उमेदवाराने चुकीचे मीडियम निवडले, फॉर एक्झाम्पल त्याचे बी एड मराठी मीडियममधून आहे पण त्यांनी इंग्लिश मीडियमच्या जागेसाठी अर्ज केला, तर काय होतं? थेट रिजेक्शन होणार, कारण मेरिट कितीही जास्त असले तरी अर्ज कन्सिडर केला जात नाही. सोप्या भाषेत मीडियम सांगायचं झालं तर मीडियम म्हणजे तुम्ही शिक्षक म्हणून ट्रेनिंग घेतलेली भाषा. तुमचं फ्युचर, जॉब, एलिजिबिलिटी सगळे या एका गोष्टीवर ठरतं. थोडक्यात सांगायचं झालं तर मीडियम म्हणजे शिक्षणाचं माध्यम, म्हणजेच विद्यार्थ्यांना शिकवायची भाषा. सब्जेक्ट वेगळा, मीडियम वेगळा.
सब्जेक्ट पी जी आणि ग्रॅज्युएशन ठरवतो, पण मीडियम बी एड किंवा डी एड ठरवतो. टेटमध्ये eligibility ठरवते ती फक्त बी एड आणि डी एडची medium. Schooling, graduation, P G यांचा इथे काही संबंध नाही. चुकीचं मीडियम निवडलं तर थेट रिजेक्शन कन्फर्म. आता बघूया eligibility कशावर ठरते. तर मंडळी, आता आपण मीडियम समजलो, पण खरी गोष्ट अजून बाकी आहे. eligibility नेमकं कशावर ठरते? बऱ्याच उमेदवारांना गोंधळ याच ठिकाणी होतो. कोणी म्हणतं स्कूलिंग पाहतात, कोणी म्हणतं ग्रॅज्युएशन पाहतात, तर कोणी म्हणतात पी जी सब्जेक्ट पाहतात. पण खरं काय आहे हे आपण आता स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. आता बघूया यामधला eligibility ठरवणारे मुख्य निकष. प्रोफेशनल ट्रेनिंग. eligibility ठरवते फक्त आणि फक्त तुमच्या प्रोफेशनल क्वालिफिकेशनवर. म्हणजे डी एड किंवा बी एड ज्या मीडियममधून झालं आहे तेच तुमचं ट्रेनिंग मीडियम. याला ऑफिशियल जी आरमध्ये क्लिअर मेन्शन केलं आहे. शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांचं माध्यम तेच राहील ज्यामध्ये उमेदवाराने बी एड किंवा डी एड ट्रेनिंग घेतलं आहे. आता बघूया यामधला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्कूलिंगचा काही संबंध आहे का? तर उत्तर आहे अजिबात नाही. तुमचं S S C, H S C, graduation कुठल्या मीडियममध्ये झालं आहे याचा काही उपयोग नाही. कारण स्कूलिंग म्हणजे तुम्ही विद्यार्थी म्हणून काय शिकलात, पण टीचर म्हणून तुम्ही कोणत्या भाषेत प्रशिक्षण घेतलं हाच एलिजिबिलिटीसाठी महत्त्वाचा मुद्दा असतो. For example, S S C English medium आहे पण बी एड मराठी मीडियम आहे, eligibility मराठी मीडियममध्ये मिळेल. आणि जर S S C Urdu medium आहे पण बी एड इंग्लिश मीडियम आहे, म्हणजेच eligibility इंग्लिश मीडियममध्ये मिळेल. आता बघूया तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ग्रॅज्युएशन किंवा पी जीचा काही उपयोग आहे का? बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, माझं पी जी हिंदी आहे म्हणजे हिंदी मीडियममध्ये एलिजिबल आहे का? तर उत्तर आहे नाही. ग्रॅज्युएशन आणि पी जी यावरून सब्जेक्ट ठरतो, मीडियम नाही. म्हणजेच ग्रॅज्युएशन किंवा पी जी हिंदीमध्ये आहे तर तुम्ही हिंदी शिकवू शकता, पण जर बी एड मराठी मीडियममधून आहे तर तुम्ही मराठी मीडियम स्कूल्समध्ये हिंदी शिकवाल. जर बी एड इंग्लिश मीडियम आहे तर तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये हिंदी शिकवाल. सब्जेक्ट म्हणजे काय शिकवणार आणि मीडियम म्हणजे कोणत्या भाषेत शिकवणार. फायनल रूल सांगतो, मीडियम फिक्स करणारा फॅक्टर म्हणजेच एलि eligibility ठरते फक्त बी एड आणि डी एडच्या मीडियमवर. सोप्या भाषेत सांगायचं तर तुम्ही कुठून बी एड आणि डी एड केलं आहे, सर्टिफिकेटवर काय लिहिलं आहे, तोच तुमचा टीचिंग मीडियम. आता बघूया काही wrong assumptions versus real rule. Wrong assumptions असे असतात, स्कूलिंग इंग्लिश मीडियम आहे म्हणून मी इंग्लिश मीडियममध्ये जॉब करू शकतो. आणि रिअल रूल सांगतो, फक्त बी एड किंवा डी एड इंग्लिश मीडियम असेल तरच इंग्लिश मीडियममध्ये एलिजिबल आहात. रॉंग अझम्पशन सांगतो, पी जी हिंदी आहे म्हणून मी हिंदी मीडियममध्ये जॉब करू शकतो. पण रिअल रूल असा असतो, फक्त बी एड किंवा डी एड हिंदी मीडियम असेल तरच हिंदी मीडियममध्ये एलिजिबल असेल. आणखी एक रॉंग अझम्पशन, कॅटेगरी रिझर्वेशन आहे, मिसमॅच ॲडजस्ट होईल. पण रिअल रूल सांगतो, कॅटेगरीचा मीडियमसोबत काहीही संबंध नाही. आता बघूया पॉईंट नंबर सहा, मीडियम बदलता येतो का?
हा अजून एक कॉमन क्वेश्चन आहे. मी मराठी बी एड केलं आहे, पण मला इंग्लिश मीडियममध्ये जॉब करायचा आहे, मीडियम बदलता येईल का? उत्तर आहे नाही. मीडियम फिक्स झालं की ते बदलता येत नाही. एकच पर्याय आहे, परत दुसरं बी एड किंवा डी एड त्या मीडियममध्ये करावं लागेल. आता बघूया पॉईंट नंबर सात, ऑफिशियल डॉक्युमेंटेशन का महत्त्वाचं आहे? eligibility ठरवताना फक्त तुमच्या सर्टिफिकेटवर काय लिहिलं आहे तेच पाहिलं जातं. तुम्ही ओरली सांगितलं की माझं स्कूलिंग इंग्लिश आहे, पी जी हिंदी आहे, याला काही इम्पॉर्टन्स नाही. फायनल डिसिजन फक्त बी एड किंवा डी एडच्या मार्कशीट आणि सर्टिफिकेटवरच कन्फर्म होणार. थोडक्यात सांगायचं झालं तर eligibility ठरते फक्त बी एड आणि डी एडच्या मीडियमवर. स्कूलिंग इरिलिव्हंट असते. ग्रॅज्युएशन किंवा पी जी म्हणजे सब्जेक्टसाठी युजफुल, पण मीडियमसाठी नाही. ड्युएल मीडियम सर्टिफिकेट असेल तर दोन मीडियम्समध्ये अर्ज करता येतो. मीडियम बदलता येत नाही, पण एकदा ट्रेनिंग फिक्स झालं की फायनल असतं आणि ऑफिशियल डॉक्युमेंट म्हणजेच अंतिम पुरावा. आता काही प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स बघूया. केस नंबर वन, जर तुमचं B Ed Marathi medium plus P G हिंदीमध्ये झालं असेल तर तेव्हा तुमची eligibility असेल मराठी मीडियम स्कूलमध्ये हिंदी सब्जेक्ट शिकवू शकता, पण हिंदी मीडियम स्कूलमध्ये जॉब मिळणार नाही. केस नंबर टू, जर तुमचं B Ed English medium plus P G मॅथ्समधून झालं असेल तर तुमची eligibility असेल इंग्लिश मीडियम स्कूल म्हणजेच मॅथ्स सब्जेक्ट शिकवू शकता. केस नंबर थ्री, जर तुमची स्कूलिंग इंग्लिश मीडियममधून झालं असेल पण बी एड मराठी मीडियममधून असेल तर तुमची eligibility असेल फक्त मराठी मीडियम स्कूलमध्ये शिकवू शकता, स्कूलिंगचा काही संबंध नाही. केस नंबर फोर, जर तुमचं B Ed Urdu medium plus P G मराठीमधून झालं असेल तर तुमची eligibility असेल उर्दू मीडियम स्कूलमध्ये मराठी शिकवता येईल. आता बघूया वेगवेगळ्या मीडियमनुसार eligibility. तर मंडळी, आता आपण सर्वात महत्त्वाचा आणि ॲक्च्युअल वापराचा भाग पाहूया, वेगवेगळ्या मीडियम्सनुसार eligibility कशी ठरते. कारण महाराष्ट्रात फक्त मराठी मीडियम नाही तर हिंदी, इंग्लिश, उर्दू असे अनेक मीडियम्स आहेत. आता आपण प्रत्येक मीडियम एक एक करून बघूया आणि त्याची eligibility कसली आहे, कशी आहे हे स्पष्ट करू. आता बघूया Marathi medium eligibility. Marathi medium हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा आणि मोठ्या प्रमाणावर जागा असलेला मीडियम आहे. मराठी मीडियममध्ये शिक्षक व्हायचं असेल तर तुमचं बी एड किंवा डी एड मराठी मीडियममधून झालेलं असणे बंधनकारक आहे. यामध्ये सब्जेक्ट काहीही असू शकतो, Marathi, Hindi, English, maths, science, history, पण ट्रेनिंग मराठीमधून झाली पाहिजे. For example, B Ed Marathi medium plus P G history तर eligibility असेल मराठी मीडियम स्कूलमध्ये हिस्ट्री शिकवता येईल. पण B Ed Marathi medium plus P G English तर एलिजिबल असेल मराठी मीडियम स्कूलमध्ये इंग्लिश शिकवता येईल. आता बघूया Hindi medium eligibility. Hindi medium schools महाराष्ट्रात काही स्पेसिफिक जिल्ह्यांमध्ये आहे, जसे की मुंबई, ठाणे, नागपूर, नंदुरबार, धुळे इत्यादी. या शाळांमध्ये eligibility ठरवते ते म्हणजे फक्त बी एड आणि डी एड हिंदी मीडियममधून झालं असेल तर. फॉर एक्झाम्पल, जर तुमचं बी एड हिंदी मीडियममधून असेल प्लस पी जी मराठी असेल तर एलिजिबिलिटी हिंदी मीडियम स्कूल्समध्ये मराठी सब्जेक्ट शिकवता येईल. आता बघूया इंग्लिश मीडियम eligibility. आजकाल इंग्लिश मीडियमच्या शाळांना खूप डिमांड आहे. या शाळांमध्ये सिलेक्शन खूप स्ट्रिक्ट आहे. एलिजिबिलिटी तरच असेल जेव्हा तुमचं बी एड किंवा डी एड इंग्लिश मीडियममधून झालं असेल तरच इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जॉब मिळेल. फॉर एक्झाम्पल, जर तुमचं B Ed English medium plus P G mathematics असेल तर इंग्लिश मीडियम स्कूल्समध्ये मॅथ्स शिकवता येईल. आता बघूया उर्दू मीडियम eligibility. महाराष्ट्रात उर्दू मीडियम स्कूल्स मुस्लिम कम्युनिटी एरियामध्ये जास्त आहेत, जसे की मुंबई, औरंगाबाद, मालेगाव, भिवंडी वगैरे ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. इथे एलिजिबिलिटी ठरते ती म्हणजे बी एड किंवा डी एड उर्दू मीडियममधून झालं आहे का त्यावरून. फॉर एक्झाम्पल, जर तुमचं B Ed Urdu medium plus P G इंग्लिशमधून असेल तर उर्दू मीडियम स्कूल्समध्ये इंग्लिश सब्जेक्ट शिकवता येईल. आता बघूया ड्युअल मीडियम केस. काही कॉलेजेसमध्ये ड्युअल मीडियम ट्रेनिंग दिली जाते. For example, Marathi plus English. जर ऑफिशियल सर्टिफिकेटवर ड्युअल मीडियम नमूद असेल तर उमेदवार दोन्ही मीडियम्समध्ये अर्ज करू शकतात, पण हे सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, वर्बली सांगून चालत नाही. आता बघूया रिझर्वेशनचा मीडियमशी संबंध. मंडळी, आता आपण अजून एक महत्त्वाचा आणि अनेक उमेदवारांना कन्फ्यूज करणारा प्रश्न घेणार आहोत. रिझर्वेशन म्हणजेच आरक्षण आणि त्याचा मीडियमशी मीडियम एलिजिबिलिटीशी काही संबंध आहे का? बऱ्याच उमेदवारांना वाटतं की मी S C, S T, O B C category आहे, माझ्याकडे रिझर्वेशन आहे, म्हणजे मीडियम मिसमॅच झालं तरी ॲडजस्ट होईल, किंवा मी ई डब्ल्यू एस आहे, मला थोडी सूट मिळेल. पण खरं सांगायचं तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आता बघूया यामधला पॉईंट नंबर वन, रिझर्वेशन म्हणजे काय? रिझर्वेशन हा शब्द आपण समजून घेतला पाहिजे. रिझर्वेशन म्हणजे उमेदवारांच्या जातीनुसार, जसे की S C, S T, O B C, V J N T, S E B C, E W S इत्यादींसाठी जागा विभागून ठेवणे. म्हणजे जर शंभर जागा असतील तर त्या शंभर जागांपैकी काही जागा एस सीसाठी, काही ओ बी सीसाठी, काही एस टीसाठी, काही ओपनसाठी, काही ई डब्ल्यू एससाठी राखून ठेवतात. रिझर्वेशन म्हणजे जागा वाटप करणे आणि मीडियम म्हणजे शिक्षकाची एलिजिबिलिटी लँग्वेज. आता बघूया यामधला रिझर्वेशन पॉईंट नंबर दोन, रिझर्वेशन कधी लागू होतो? रिझर्वेशन फक्त तेव्हाच लागू होतो जेव्हा तुम्ही एलिजिबल उमेदवार असता, म्हणजे मीडियम मॅच आहे, क्वालिफिकेशन कंप्लीट आहे, सर्व डॉक्युमेंट्स योग्य आहेत आणि जर एलि एलिजिबिलिटी नसेल तर रिझर्वेशन काही कामाला येत नाही. आता बघूया यामधला पॉईंट नंबर तीन, मीडियम मिसमॅच झालं तर. समजा एखाद्या उमेदवाराचं बी एड मराठी मीडियम आहे पण त्याने इंग्लिश मीडियमसाठी अर्ज केला, त्याचं रिझर्वेशन एस सी आहे, तर अशा वेळी तो उमेदवार इंग्लिश मीडियममध्ये एलिजिबल नाही.
म्हणून रिझर्वेशन वापरता येणार नाही. फॉर एक्झाम्पल, जर तुमचं B Ed Marathi medium plus S C category असेल तर तो इलिजिबल मराठी मीडियममधून एस सी कोटा अप्लाय होईल. पण जर इंग्लिश मीडियममध्ये अप्लाय केलं तर थेट रिजेक्शन होणार, रिझर्वेशन तिथे लागू होत नाही. आता बघूया कॅटेगरी आणि मीडियम या दोन वेगळ्या गोष्टी. कॅटेगरी म्हणजे तुमची सामाजिक ओळख, S C, S T, O B C इत्यादी आणि मीडियम म्हणजे तुमचं प्रोफेशनल ट्रेनिंग, मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू इत्यादी. दोन्हींचा काहीही संबंध नाही. एकाच उमेदवाराची कॅटेगरी एस सी होऊ शकतं, पण तो मराठी मीडियमसाठी इलिजिबल असेल. दुसऱ्या उमेदवाराची कॅटेगरी ओ बी सी होऊ शकते, पण तो इंग्लिश मीडियमसाठी इलिजिबल असेल. एलिजिबिलिटी ठरते मीडियमवरून आणि जागा वाटप ठरते कॅटेगरीवरून. आता बघूया category reservation versus merit. Reservation फक्त इलिजिबल उमेदवारांमध्ये मेरिट तयार करताना लागू होतो. फॉर एक्झाम्पल, जर मीडियम जर मराठी मीडियममध्ये पन्नास जागा आहेत, त्यात एस सीसाठी दहा जागा आहेत, तर त्या दहा जागांसाठी फक्त Marathi medium plus S C असलेले उमेदवार एलिजिबल राहतील. इंग्लिश मीडियम किंवा हिंदी मीडियम असलेले एस सी उमेदवार इथे लागू होणार नाही. आता बघूया medium mismatch plus reservation equals to waste. हे तुम्ही पक्कं लक्षात ठेवा. मीडियम मिसमॅच असेल तर कितीही स्ट्रॉंग रिझर्वेशन कॅटेगरी असली तरी अर्ज थेट रिजेक्ट होणार. मीडियम एलिजिबिलिटी म्हणजे गेट पास आणि रिझर्वेशन म्हणजे सीट अलॉटमेंट. गेट पासच नाही मिळालं तर सीट अलॉटमेंट मिळणारच नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर रिझर्वेशन म्हणजे फक्त जागा वाटप. कॅटेगरीनुसार मिडी मीडियम एलिजिबिलिटी ठरते. बी एड आणि बी एडच्या भाषेवरून रिझर्वेशन लागू होतं फक्त एलिजिबल उमेदवारांवर. मीडियम मिसमॅच असेल तर रिझर्वेशनचा काही उपयोग नाही आणि ड्युअल मीडियम सर्टिफिकेट असेल तर त्या त्या मीडियममध्ये रिझर्वेशन लागू होऊ शकतं. आता आपण काही प्रश्न बघूया. माझं पी जी हिंदीमध्ये आहे, बी एड मराठी मीडियम आहे, तर मी हिंदी मीडियममध्ये एलिजिबल आहे का? तर उत्तर आहे नाही, फक्त मराठी मीडियममध्ये हिंदी सब्जेक्ट शिकवता येईल. माझं स्कूलिंग इंग्लिशमध्ये आहे, बी एड मराठी मीडियम आहे, इंग्लिश मीडियममध्ये अर्ज करता येईल का? तर उत्तर आहे नाही, फक्त मराठी मीडियममध्येच एलिजिबल आहात. तर मंडळी, आज आपण टेटमधील मीडियम वाईज एलिजिबिलिटीबद्दल संपूर्ण माहिती घेतली. आता थोडा सारांश सांगतो. एलिजिबिलिटी ठरते फक्त तुमच्या बी एड किंवा डी एडच्या मीडियमवर. पी जी, ग्रॅज्युएशन, स्कूलिंग याला महत्त्व नाही. रिझर्वेशन असेल तरी फरक पडत नाही. ड्युएल मीडियम सर्टिफिकेट असेल तरच दोन मीडियम्समध्ये एलिजिबल होता येतं. म्हणून अर्ज करता भरताना हे नियम पक्के लक्षात ठेवा. चुकून मीडियम मिसमॅच होणार नाही याची काळजी घ्या. मला खात्री आहे की आता तुम्हाला मीडियम एलिजिबिलिटीबद्दल कुठलाही कन्फ्युजन उरलेला नसेल. अशाच अजून अपडेट्स आणि माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया व्हिडिओमध्ये तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.